हास्य जत्रा.
मंडळी, तुम्ही तुमचं मतदान यादीतील नाव, पत्ता सगळं चेक करून घेतलं का? निवडणुकीपूर्वी हे सगळं करून घ्या. आज इथे पण याच कारणासाठी आली आहे.
तोय आता हाफ डे घेतलाय सांगतो ना, अजून आहेत 15 मिनिटं, आता नाही निघू शकत. तू पिक्चरची तिकीटं काढलीस का? हा काढलीस ना? हा म्हणजे तू डायरेक्ट थिएटरला ये, मी इथूनच येतो. हा पिक्चर कुठला आहे? भर मग इस्त्री. भर मग. महाराष्ट्राची हास्य जत्रा.
चौगुले, कल्याणची चुलबुली शिवाली परब, पुण्याची विनम्र अभिनेत्री प्रियदर्शिनी, जिच्या मॅडनेसला नाही ठाव अशी नम्रता संभेराव आणि विनोदाची डबल डेकर प्रसाद खांडेकर.
हो हो येतो. अगं हो, अगं मी निघतोय आता, हाफ डे घेतलाय सांगतो ना, अजून आहेत 15 मिनिटं, आता नाही निघू शकत. तू पिक्चरची तिकीटं काढलीस का? हा काढलीस ना? हा म्हणजे तू डायरेक्ट थिएटरला ये, मी इथूनच येतो. हा पिक्चर कुठला आहे? भर मग इस्त्री. भर मग, भर मग ब्रह्मास्त्र असेल, ब्रह्मास्त्र. भर मग इस्त्री. ए असं नाही करायचं का बाळा, तू नेहमी असं करतेस, उलट सुलट करतेस सगळं नावांचं. मागच्याला सुद्धा अख्ख्या चाळीत बोंबलत फिरत होतीस. आम्ही प्रसाद दोघांचा मूर्खचंदू बघितला, मूर्खचंदू बघितला. चंद्रमुखी आहे तो ना, मूर्खचंदू कुठून आणला? एखाद्या चंदूला त्यांना मूर्ख म्हणायचं असतं तर पिक्चर का काढतील? तोंडावर सांगतील मूर्ख आहेस तू ना, असं आहे ना ते. हा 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 मी पोहोचतो बघा बाई. हो हो हा हा झाला, हाफ डे घेतला मी. हा चल चल लवकर, मी येतो येतो. हा हा चावी वगैरे घेऊन ये, नाही तर चावी आताच राहील घराची. हा चल चल, ठेवतो ठेवतो. चला बाबा, पुसून टाकू, संपून टाकू.
या या या.
हो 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 या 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 या. नमस्कार नमस्कार नमस्कार. या बसा बसा बसा.
नमस्कार.
नमस्कार. <laughs> या बसा बसा बसा. हा काय काम काढलं? <laughs>
आम्ही आमच्या वोटर कार्ड मधल्या नावांमध्ये दुरुस्ती करायला आलोय.
हो हरकत नाही, चांगली गोष्ट आहे, लक्षात आलं का? चांगली गोष्ट आहे. अहो नागरिक येत नाहीत अजिबात. त्यांना हजारो SMS पाठवा, जाहिराती करा की बाबा तुमच्या इलेक्शन कार्डमध्ये काही चुका असतील त्या दुरुस्त करून घ्या वेळेवर. इलेक्शन आले की धावपळ होते, पण कुणी येत नाही हो. पण आज तुम्ही जागरूक नागरिक म्हणून तुमचं कर्तव्य पार पडायला लागलात. Thank you very much. Yes, मला सांगा तुमची नावं काय?
मी शिवाली. मी दिवाली. मी पावली.
मी आवली.
नाही नाही, मुद्दा तो नाहीये. नावं काय तुमची? हा मग नावं,
अहो नावच सांगितली. मी आवली.
मी पावली.
मी शिवाली.
मी भिवाली.
ही नावं आहेत तुमची?
हो.
अरे बापरे, मला सांगा पूर्ण नावं काय आहेत तुमची पूर्ण?
मी शिवाली आवली कोहली.
मी भिवाली आवली कोहली. मी पावली आवली कोहली.
मी आवली लावली कोहली.
तोता तोता मैं तो तेरी हो गई, जास्तीची मेजॉरिटी. ही चाल का लावताय तुम्ही? ही चाल का लावताय? गाता का तुम्ही? गाता का?
आम्ही गात नाही, आम्ही आमची नावच सांगितली.
अरे बापरे, ही नावं आहेत तुमची? हो. अरे बापरे, कठीण आहे हो हे. नॉर्मली आपण एकमेकांना चिडवताना अशी भाषा वापरतो. अरे बापरे, ही सवयच आहे तुमची म्हटल्यानंतर. एनिवे, मला त्यात पडायचं नाही, मला ऍक्च्युली निघायचं आहे, बायको माझी वाट बघते. हा, मला सांगा तर तुमचं नावं चुकीची आलेली आहेत, बरोबर आहे?
हो.
हो म्हणा आणि मोकळं व्हा की नाही? हो. टार्झन आहात का? नाही का? फार वेळ जातोय. हा, मला सांगा कुणाचं नाव चुकलंय?
मी शिवाली, माझ्या कार्डवर बिवालीचं नाव आलंय.
मी भिवाली, माझ्या कार्डवर पावलीचं नाव आलंय. मी पावली, माझ्या कार्डवर घनसोली आलंय.
घणसोली?
आणि मी आवली, माझ्या कार्डवर आवलीची लवली झाली पिवली असं आलंय.
आवलीची लावली झाली पिवली असं नाव तुमच्या कार्डावर आलेलं आहे? असं कसं कार्डावर नाव येईल? एक मिनिट, तुमची कार्ड जरा पटापट दाखवा, कार्ड दाखवा एक मिनिट, जरा पटापट दाखवा.
हे शिवालीचं आहे.
हे आवलीचं आहे.
हे भिवालीचं आहे.
आणि या पावलीच आहे.
अरे निदान तुम्ही तुमची कार्ड तरी तुमच्या हातात ठेवायची, आपापली कार्ड तरी ठेवायची.
कार्ड हरवायला नको म्हणून मी बिवालीकडे दिलं होतं.
मी पावलीकडे दिलं होतं. मी आवलीकडे दिलं होतं.
मी शिवालीकडे दिलं होतं.
मी हिच्याकडे दिलं होतं.
मी हिच्याकडे दिलं होतं.
अरे
मी हिच्याकडे दिलं होतं.
मी हिच्याकडे दिलं होतं.
आम्ही एकमेकांकडे दिलं होतं.
आम्ही एकमेकांकडे दिलं होतं.
अरे
आम्ही एकमेकांकडे दिलं होतं.
आम्ही एकमेकांकडे दिलं होतं.
गप्पा बसा रे थोडा वेळ. अरे हा काय टोन लावलाय तुम्ही? अहो माझा मुद्दा, किती कार्ड होती एकूण मला सांगा.
4.
मग 22 कार्ड फिरवल्यासारखं काय बोलताय तुम्ही? 4च कार्ड होती ना? माझं एवढंच म्हणणं आहे, आपापलं कार्ड आपल्याकडे ठेवायचं, एवढंच म्हणणं आहे. जरा एक मिनिट थांबा आता, एक मिनिट थांबा, मी बघतो आता, एक सेकंड.
अहो हे काय चाललंय? गेल्या 12 महिन्यात तुम्ही 9 वेळा चेंज ऑफ नेमचं रिक्वेस्ट दिलेली आहे. एवढ्या वेळा स्वतःची कोणी नावं बदलतं का मला सांगा बघू. हा,
आमची नावं चुकीची छापतात, मग आम्ही काय करणार?
नॉर्मल बोला, नॉर्मल बोला, याने तुमचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. प्रत्येक वाक्यात असं लिरिकल कशाला घालायला पाहिजे, चाल का लावायला पाहिजे? एखादा मोठा संगीतकार सुद्धा घरी मेरे को खाना दे ना असं नाही म्हणत, तर मेरे को खाना दे ना असं म्हणतो तो. तुमची पार्श्वभूमी सुद्धा नाहीये संगीताची, मग काय असं करताय? असं नका करू ना, मला खरंच जायचंय हो. मला सांगा आता तुमची नावं काय?
मी शिवाली आवली कोहली.
मी भिवाली आवली कोहली. मी पावली आवली कोहली.
मी आवली लावली कोहली.
अरे हे नका ना सांगू. एकाला प्रश्न विचारल्यावर अख्ख्या घरावर संकट आला म्हणून असे पेटून उठू नका ना सगळे. मी फक्त एकाला विचारतोय की नाही, मला एवढंच विचारायचंय तुम्हाला, ही चुकीची माहिती तुम्ही दिलेली आहे कोणाला तरी, म्हणून हा सगळा प्रॉब्लेम झालाय. मी आता फक्त वहिनींना विचारणार, लक्षात आलं? मी फक्त वहिनींना विचारणार आहे. वहिनी कोण?
मी नाही आहे वहिनी.
मी पण नाही आहे वहिनी.
मी नाहीये वहिनी.
मी वहिनी आहे.
अरे जे नाही आहेत वहिनी ते का हो देतात? मी काय विचारलं, वहिनी कोण आहे? मी वहिनी, संपला विषय, एवढं पाहिजे ते. मी नाही वहिनी, मी नाही वहिनी, मी नाही वहिनी, थोड्या वेळ वहिनी शानी आहे तर मी वहिनी, कशाला पाहिजे ते?
चिडू नका.
चिडत नाहीये मी, चिडत नाहीये ना, पण मला कळलं पाहिजे ना या चुका कोणामुळे झाल्या आहेत. अर्धवट माहिती कोणी दिली मला सांगा.
मी सांगू?
हा सांगा.
ही सांगेल.
अरे जर ह्यांनीच सांगायचं तर मग तुम्ही काय हात वर केलात? हे करत जाऊ नका ना तुम्ही. हा सांगा.
मी सांगते.
हा ना, तुम्ही चूक केली का मला सांगा.
मी नाही चूक केली, सगळी चूक ह्यांनी केली.
हा
माझ्या मिस्टरांनी आवडीने हे चुकीची माहिती देतात.
मी चूक केली?
हो हो.
मी हिच्याशी लग्न केली, ही एकच चूक केली, नंतर मी नाही चूक केली.
मग आम्ही कोण आहोत? चुकाच आहोत ना. शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगत बसताना शिवाली आणि भिवाली आमच्या चुका आहेत म्हणून.
आवली तर मोठ्या मोठ्याने सांगत बसतो शेजारच्यांना.
मी नाही सांगत, मी नाही सांगत.
प्लीज चुप रे बाबा, चुप नका ना, असं बोलू नका, भांडू, यांनी गोंधळ वाढतो. हेच तर तुम्हाला जायचंय हो तिकडे, बायको तिकडे खूप तगमग करेल हो तिकडे, वेळ झाले मला. ऐका ना जरा प्लीज, एक मिनिट, मी कुठेतरी हे केस वाचली आहे. एक सेकंड, एक मिनिट, तुमच्याबद्दल एक मिनिट. 5 महिन्यापूर्वी तुमच्या घरी एक अधिकारी आला होता आमचा, रेड्डी नावाचा. आला होता का नाही?
हो.
आला होता, बरोबर आहे. नाव?
मी शिवाली आवली कोहली. मी भिवाली आवली कोहली.
अरे हे नाही.